नमस्कार ज्ञानेश्वर भाऊ.
हो नमस्कार भाऊ, जय श्रीराम. बोला भाऊ.
जय श्रीराम. किती म्हशी आणल्या होत्या आज?
आज आपल्याकडं दहा म्हशी होत्या.
दहा म्हशी होत्या का?
हा भाऊ.
किती विक्री झाली काय?
दहा म्हशी पैकी आठ म्हशी विकल्या, दोन म्हशी राहिल्या. या दोन म्हशी राहिल्या.
दोन म्हशी. या दोन म्हशी राहिल्या का?
हा, ही म्हैस दाखव कशी वस्तू.
होऊ शकते शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आहे.
एक चार पाच दिवस घेईन अजून.
प्युअर मुर्रा जातीची म्हैस शेतकरी. चार पाच दिवस घेईन का अजून?
हा भाऊ.
आणि
ती एक आठ दहा दिवस घेईन.
एक आठ दहा दिवस होईन. पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीची. बरं, या दोन्हींचं काय प्राईस होईल बरं?
होईल यावर कमी जास्त होईल भाऊ.
व्यवहारात कमी जास्त होईल.
हो होईल, सांगायला त्यांचं एक दहाचा भाव आहे.
एक दहाचा भाव.
हा, कमी जास्त होईल यावर.
आणि यूट्यूबच्या आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून शेतकरी आले तर
यूट्यूबच्या इंस्टाग्रामच्या माध्यमातून जर आपल्याकडे शेतकरी मित्र आले तर अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत एकदम खात्रीशीर म्हशी देऊ भाऊ.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे एक्क्याण्णव छप्पन झिरो सात तेहतीस झिरो दोन.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, ज्यांना म्हशी खरेदी करायच्या त्यांनी ज्ञानेश्वर भाऊ यांना संपर्क साधा. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्हाला जर मुरा जातीच्या म्हशी खरेदी करायच्या असतील तर आपण तुम्हाला ज्ञानेश्वर वैरागर यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. आता घोडेगाव बाजारामध्ये मित्रांनो काही लागण तीन चार महिन्याच्या ज्या भाकड म्हशी असतात, गाभण म्हशी, त्यासुद्धा तिथं मिळत असतात. आणि जर तुम्हाला दुधाच्या म्हशी खरेदी करायच्या असतील तर दुधाच्या म्हशीसुद्धा तिथं मिळत असतात. तर तुम्हाला आपण त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. हा जो बाजार आहे हा शुक्रवारच्या दिवशी बाजार भरतो. लागण म्हशी पण तिथं आलेली असतात, गाभण म्हशी आणि काही तोलावरच्या दुधाच्या म्हशी पण तिथं अवेलेबल असतात मुरा जातीच्या. जर कोणा शेतकऱ्याला खरेदी करायचे असतील तर आपण तुम्हाला ज्ञानेश्वर वैरागर यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, तर तुम्ही म्हशी चेक वगैरे करून खरेदी करू शकता. ज्या लागलेल्या म्हशी असतात तर त्यांची सडाची गॅरंटी वगैरे तुम्हाला राहणार आहे. हे म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही क्वालिटी.